काय फरक दिसून येतोय? म्हणजे तुम्ही आधी काँग्रेसमध्ये होतात आणि आता भाजपमध्ये आहात, काय बरी वाटते? काँग्रेस बरी होती का भाजप बरी आहे?
नाही, कसं आहे की व्यक्तिगत विचारात गेलं तर काँग्रेसला आज महाराष्ट्रात फ्युचर आहे का, हा खरा प्रश्न आहे. आपण कुठेही ज्यावेळेस झोकून देतो, सामाजिक काम करतो, त्यावेळेस स्वतःच्या फ्युचरचा विचार करतो आपण. इतकी वर्ष काम केली, परंतु केलं, पण गेल्या दहा वर्षामध्ये जे डाऊनफॉल दिसतो आहे मला, आणि रिवायवलचे चान्सेस नाही, कारण की चुकीच्या हातामध्ये महाराष्ट्र गेलेला आहे. काँग्रेसमधलं नेतृत्व जे आहे महाराष्ट्रातलं विशेषतः, याच्या हातून काही चांगलं घडेल असं अजिबात नाही आहे. ठीक आहे, इतक्या वर्ष आम्ही काम केलं, मेहनत केली, रिझल्ट मिळाला, पण त्याचं मोजमाप कुठे होत नाही.